या पुरस्कारासाठी पुस्तकाची निवड कशी केली जाते याकडे तुम्ही जर बघितलं तर या निवड समितीवर लेखक, कादंबरीकार, समीक्षक असतात, पण या निवड समितीवर सामान्य वाचक कधी नसतो असं माझं निरीक्षण आहे. कदाचित ते चुकीचंही असेल, पण मला असा प्रश्न पडला की असं का? असं लक्षात आलं की सामान्य वाचकाला या निवड समितीत घेत नाहीत हे बरोबर आहे, कारण तो फक्त त्याच्या संकुचित दृष्टीनं विचार करणार. पण हे ज्ञानवंत लेखक, समीक्षक डोळ्यात तेल घालून वाचतात, तटस्थपणे अर्जुन दृष्टीने फक्त त्या कलाकृतीकडेच बघतात. कोणी लिहिलं आहे यापेक्षा काय लिहिलं आहे यालाच महत्त्व देतात व सर्वसमावेशकपणे विचार विवेक करून पुस्तकाची निवड करतात. म्हणून तर हे पुस्तक तुम म्हणून तर हे पुरस्कार तुम्हा आम्हा वाचकांसाठी महत्त्वाचे व दिशादर्शक ठरतात. निर्मिती करताना लेखक कवींच्या मनात एक अप्रत्यक्ष तणाव असतो. कसला तणाव? तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा. कारण स्वातंत्र्याबरोबर जबाबदारी येते याची जाणीव त्यांना असावी. असं असून सुद्धा लेखक कवी लिहितो, कविता करतो. मला असं वाटतं मूल्यभानाची सामग्री लेखक कवीजवळ असते किंवा असली पाहिजे. तारेवरची कसरत करत ही सामग्री डोक्यावर आणि डोक्यात सांभाळत तो निर्मिती करतो, तेव्हा याला दाद दिलीच पाहिजे. पूर्वी सरंजामशाहीत कलेला राजाश्रय होता. ती कल्पना, तो विचार आज कालबाह्य झालाय आणि तसा तो झालाच पाहिजे. पुरस्कार देणं हा त्या निर्मितीक्षम व्यक्तीचा गौरव असतोच असतो, पण यात समाज आपलाच गौरव करून घेत असतो हेही लक्षात ठेवलं पाहिजे. हा ऋण फेडण्याचाही प्रकार नाही, कारण वाचक लेखक कवींच्या सदैव ऋणात राहणंच पसंत करतो. लिहिते लेखक कवी त्याला हवे असतात, कारण जीवनानुभवाचे कितीतरी पैलू लेखक कवी वाचकाला दाखवून देतात आणि त्यामुळे वाचकाला लेखक कवी हवेच असतात. असा निर्मितीक्षम व्यक्तींचा पुरस्कार सोहळा समाजाची संस्कृती समृद्ध करणारा असतो.
कथनकलेचा नवलोत्सव करणाऱ्या या सर्व पुरस्कार प्राप्त लेखक कवींना त्यांच्या कलाप्रवासासाठी शुभेच्छा देऊन मी माझं वाचकीय भाषण संपवतो.
कार्यक्रम ते संपला आहे अशी औपचारिक घोषणा करतो. आणि पुरस्कार प्राप्त ही जी पुस्तकं आहेत ही विक्रीसाठी मागे उपलब्ध आहेत. मुक्त शब्द मासिकाचे अंकही तिथे उपलब्ध आहेत. वर्गणी भरायची असेल तर वर्गणी भरण्याची सोय आहे. सर्वांचे आभार. धन्यवाद.